नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना सुप्रभात. आज आम्ही आता बनवतो आहे बटाट्याचे पापड. आम्ही त्या दिवशी बटाटे आणले ते थोडे चिप्स केले, थोडा किस केला आणि आता बटाट्याचे पापड बनवतो आहे. कुकरमध्ये असे आम्ही बटाटे आता उकडायला लावलेले आहे. आम्ही आता बटाटे उकडायला लावले होते, तुम्हाला दाखवले. त्याच्यानंतर हे शिलून घेतले. आता हे किसणं चालू आहे. तर त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये साबुदाणाचे पीठ केलेलं आहे मी. हे बघा, साबुदाण्याचं पीठ केलं आहे. ते थोडं अंदाजाने घालायचं, जास्त घालायचं नाही. जसे बटाटे असतील तसं घालायचं. तिखट मीठ अंदाजाने घालायचं. बघा मैत्रिणींनो, आपण आता बटाटे किसून घेतले होते आणि साबुदाणाचं पीठ केलं होतं. साबुदाणा भाजला, त्याचंच मिक्सरवरच घरी मी पीठ केलेलं होतं, ते तुम्हाला दाखवलं. आणि सगळं किसणं झाल्यावर मी आता बटाटे, साबुदाणाचं पीठ, तिखट, मीठ हे सगळं एकत्र केलं आणि असं बॅटर माझं आता तयार झालेलं आहे. तर हे बॅटर मी हे बघा मिक्सरमध्ये लावलं, अर्धं लावलं. आता हे अर्धं लावायचं राहिलं, तर हे मिक्सरमध्ये लावलं. लावल्यानंतर त्याला एक परत वाफ घ्यायची, कारण साबुदाणा आपण जरी भाजून घेतला, बटाटे उकडून घेतले तरी छान त्याचा एक जीव होतो, कलर चेंज होतो, छान होतो. आणि त्याच्यानंतर आपण पूर्ण उकडून घ्यायचं हे ते आणि हे उकडून घेणार आणि डायरेक्ट मशीनवर मग आपण पापड बनवणार. फायनली आमचे असे पापड आले. बघा किती छान कलर आला आहे पापडांचा. हे बघा असे दिसत आहे पापड. चव पण एकदम भारी झाली. सासूबाईंना तर फारच आवडले. आणि असे, आणि हे बघा चकली पण, हे बघा खूप सुंदर झाले चव पण. या सर्वांनी खायला आणि एकदा नक्की करून बघा सांगितल्याप्रमाणे. आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. आणि आता शेवटची शेवटचं यात आहे, जे बटाट्याचं पाणी उरलं होतं त्याचा चीक राहतो, सगळं उकळणं झाल्यावर चीक राहतो, त्याच्यात आम्ही हे बघा रवा टाकला आहे. हे बघा हा रवा आहे, हा रवा आहे. आणि आता याला थोडंसं शिजवणार, मीठ वगैरे काही टाकायचं नाही आहे, कारण ऑलरेडी आपण मीठ टाकलेलं असतं, मीठ टाकलेलं असतं. आता याला शिजवायचं थोडंसं, घ ऑलरेडी घट्ट होतं ते, हे बघा घट्ट असतं. हा रवा टाकला मी आता याच्यात थोडं मी फोडते, थोडीशी गरम असल्यामुळं थोडं वाटी पाण्याच्या अंदाजाने रवा टाकायचा, वाटी, दीड वाटी, दोन वाटी असं टाकायचं. आणि मग त्याला तुम्ही परत शिजवायचं थोडंसं, कारण रवा पटकन शिजतो, काही वेळ लागत नाही, गरम असतं ना ते, पटकन शिजतं. हे बघा पूर्ण मी त्याच्यात पाण्यात ते रवा टाकलेला आहे. मीठ वगैरे टाकायचं नाही, जर अंदाजानं लाग टाकायचं लागत असेल तर. आम्ही तर काही टाकत नाही, कारण खूप खारट होतं मग नंतर ते वाळलं की. मीठ शक्यतो कमीच टाकायचं, तिखट पण कमी टाकायचं. एक नंबर पापड होतात. तिखट मी टाकत नाही कारण मुलांना आवडत नाही ना, मग मी तिखट वगैरे काही टाकत नाही. नुसतं पा रवा टाकते आणि थोडं शिजून घेते. एक नंबर पापड होतात. बटाटा बटाटा चीक आणि रवा याचे हे पापड बनवते आहे. खूपच सुंदर होतात. आम्ही एवढंसंसुद्धा वाया घालवत नाही. हे बघा आता हे आता घट्ट होत आलं आहे. हां, घट्ट होतं आहे, जसं जसं थंड होतं तसं तसं घट्ट होतं. थोडंसं शिजवायचं, जास्त शिजवायचंच नाही याला, कारण गरम पाण्यानंतर खाली चीक असतो ना. हे बघा मी आता हा रवा फोडणार आहे. हे बघा कसा रवा आहे तो फोडणार आहे, फोडते मी आता ते हळूहळू. आणि थोडंसं शिजवायचं त्याला खूप नंबर. आणि मीठ लागलं तर टाका, हां, नसेल लागत तर टाकू नका, कारण मी टाकतच नाही, कारण ऑलरेडी त्याच्यात मीठ वगैरे असतं, घट्ट झालेलं असतं ते. आणि एक नंबर पापड होतात. हे बघा ऑलरेडी, हे बघा रवा आता फोडाय फोडणार आहे मी. फोडणं झालं की छान पापड होतील असे पळी पापड मग टाकतो आम्ही त्याचे, रवा पळी पापड. आवडले मैत्रिणींनो लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. काही माहिती असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता, मी तुम्हाला सर्व माहिती परत सांगेल. धन्यवाद, thank you.